कोकणामध्ये कशा प्रकारे लढत होणार आहे, होतीये, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर कोकणामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये नारायण राणे भाजपाचे उमेदवार विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून विनायक राऊत अशी लढत होते. दोन उमेदवार रिंगणात आहेत. तर रायगडमध्ये राष्ट्रवादीचे सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते अशी लढत होतीये. चार जूनला निकाल आहे आणि हे दोन उमेदवार रिंगणात आहेत. तर कोकणामध्ये ही लढत होतीये. एकीकडे रायगडमध्ये राष्ट्रवादीचे सुनील तटकरे विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अनंत गीते अशी लढत होतीये. याआधी दोनदा हे एकमेकांसमोर आले होते. तर दुसरीकडे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे भाजपाचे उमेदवार विरुद्ध विनायक राऊत अशी लढत होतीये. याआधी विनायक राऊत यांनी नारायण राणे यांच्या पुत्राला मुलाला या ठिकाणी पराभूत केलेला आहे आणि आता थेट राणे मैदानामध्ये आहेत. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अजेश नाडकर जोडलेले आहेत. अजेशजी, रायगडमध्ये अनंत गीते एक्झिट पोलमध्ये आघाडीवर असल्याचं दिसतंय. काय नेमकी कारण आहेत तुम्हाला प्रचारामध्ये असं काय दिसलं ज्यामुळे अनंत गीते यांचा विजय होताना दिसतोय असं एक्झिट पोलचं म्हणणं आहे?
जगदीश, नक्कीच एक्झिट पोल आता समोर आलेले आहे. चार तारखेला मात्र लोकसभेचा निकाल जाहीर होईल आणि चित्र हे स्पष्ट होणार आहे. मात्र या एक्झिट पोलमध्ये काही एक्झिट पोलमध्ये अनंत गीते वरचढ दाखवले आहेत, तर काही एक्झिट पोलमध्ये सुनील तटकरे वरचढ दाखवल्या दाखवण्यात आले आहे. मात्र या संपूर्ण रायगड लोकसभा मतदारसंघात पाहायला गेलं तर मुस्लिम समाज हा उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी असल्याचा जाणीव दिसत होता. तर दुसरीकडे अनंत गीते हे कुणबी समाजाचे असल्या कारणाने कुणबी समाज देखील महत्वाचा मानला जातो या रायगड लोकसभा मतदारसंघात. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे शेतकरी कामगार पक्षाची भूमिका ही रायगड लोकसभा मतदारसंघात निर्णायक मानली जाते. गेल्या निवडणुकीला दोन हजार एकोणीस ला शेतकरी कामगार पक्षाने सुनील तटकरे यांना पाठिंबा दिला होता. मात्र या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाने अनंत गीते यांना पाठिंबा दिल्याने ही निवडणूक आहे ते अधिक रंगतदार झाली होती. एकीकडे महायुतीचे पाच आमदार या मतदारसंघात आहेत, तर दुसरीकडे मुस्लिम समाजाचा अनंत गीतेंना मिळालेला वाढता पाठिंबा, त्याचबरोबर कुणबी समाजाचा देखील असणारा पाठिंबा आणि त्याच्याच बरोबर जयंत पाटील यांचा शेतकरी शेतकरी कामगार पक्षाचा असणारा पाठिंबा या या जमेच्या बाजू ह्या अनंत गीतेसाठी जगदीश होत्या.
जी, मात्र अजेशजी, शेका पक्षाची भूमिका किती महत्वाची होती आणि तुम्ही या संपूर्ण प्रचार जवळून कव्हर केलेला आहे, शेका पक्षाचे कार्यकर्ते हे प्रचारामध्ये तुम्हाला दिसले का?
नक्कीच जगदीश, शेतकरी कामगार पक्षाची रायगड जिल्ह्यात ही भूमिका नेहमीच महत्वाची ठरली आहे. मात्र गेल्या एक दोन वर्षाचा शेतकरी कामगार पक्षाचा विचार केला तर शेतकरी कामगार पक्षाला मोठी गलती या ठिकाणी लागली आहे लागली होती.
ठीक आहे अजेशजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा, काही कारणास्तव तुम्हाला थांबवतोय, असेच जोडले गेले राहा, पुन्हा तुमच्याकडे येऊ.
मोठी
आपल्या सोबत शिवसेनेचे आमदार भरत गोगावले जे जोडलेले आहेत. भरतजी, आपलं जय महाराष्ट्रामध्ये स्वागत. एक्झिट पोलनुसार अनंत गीते यांचा विजय होईल असं दिसतंय, हे तुम्हाला पटतंय का आणि पटत नसेल तर कारण काय आहेत?
मला विचारताय?
हो जी भरतजी, आवाज पोहोचतोय?
परत जरा विचारा ना जरा.
भरतजी, आपल्याला आवाज पोहोचतोय? तर भरत गोगावले आपल्यासोबत जोडले जातील. मात्र रायगडमध्ये सध्या अनंत गीते एक्झिट पोलनुसार आघाडीवर आहेत असं दाखवलं जातंय, मात्र ग्राउंड रियालिटी काय आहे हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा जाऊया अजेशकडे. हा अजेश, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
नक्कीच जगदीश, रायगड लोकसभा मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाची भूमिका ही महत्वाची मानली जात होती आणि निर्णायक ही ठरत होती. गेल्या निवडणुकीला आपण दोन हजार एकोणीस ला पाहिला तर शेतकरी कामगार पक्षाने हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तटकरे यांना पाठिंबा दिला होता आणि या निवडणुकीला अनंत गीते यांना पाठिंबा दिलाय. मात्र गेल्या दोन दोन वर्षात आपण पाहिलं.
ठीक आहे अजेशजी, अजेशजी थोडा वेळ तुम्हाला थांबवतोय, माफ करा, थोडा वेळ थांबवतोय, असेच जोडले गेले राहा. पुन्हा एकदा जाऊया आमदार, शिवसेनेचे आमदार भरत गोगावले जे आपल्यासोबत जोडलेत. भरतजी, आवाज पोहोचतोय?
हो, पोचतोय.
भरतजी, एक्झिट पोलनुसार अनंत गीते आघाडीवर आहे असं दाखवलं जातंय, हे तुम्हाला पटतंय का आणि पटत नसेल तर कारण काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला अजिबात पटत नाही.
बरं,
आणि कारण असे आहेत की मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही सहा पैकी पाच आमदार तर आम्ही शिवसेनेचे महायुतीचे आहोत आणि त्याच्यामुळे जे आम्ही काम केलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये तटकरे साहेब निवडून येतील हे आम्हाला गॅरंटी आहे.
हो जी. मात्र भरतजी, पालकमंत्री पदाचा जुना वाद आहे, सुनील तटकरे आणि शिवसेनेचे तुम्ही सर्व आमदार, तुमचं आणि सुनील तटकरे यांचं पूर्वी पटत नव्हतं, मात्र आता पटवून घेताय का? प्रचारात तुम्ही एक दिलानं उतरला होतात का सर्व शिवसेनेचे आमदार?
शंभर टक्के पटवून घेतलेला आहे आणि आम्ही सीट पण काढायच्या पूर्ण ताकदीने उतरलो, काम पण केलेलं आहे आणि आम्ही प्रत्येक जण आमच्या मतदारसंघातनं लीड देणार आहोत तटकरे साहेबांना.
बरं. हम्म जी. मात्र भरतजी, या ठिकाणी आपण बघितलं रायगडमध्ये एकीकडे शिवसेना फुटलेली आहे, दुसरीकडे राष्ट्रवादीमध्ये सुद्धा फूट पडलेली आहे. मात्र शरद पवार यांची सभा रायगडमध्ये पार पडलेली होती आणि राजकीय विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की याचा फटका सुनील तटकरे यांना बसताना दिसतोय या सभेमुळं.
तुम्ही जर सभा पाहिली असाल, कुठं झाली, केवढी मोठी झाली आणि किती लोक होती, हे जर त्यावेळेला थोडा अंदाज घेतला असता तर म्हणजे हे बोलणं बरोबर तुम्हाला कळलं असतं, पण तसं काही नाही आहे आणि ते तुम्हाला चार तारखेला आम्ही सिद्ध करून दाखवू.
हम्म जी. बरं. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा रायगडमध्ये विशेष लक्ष दिलं होतं. खरं तर दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही सर्व शिवसेनेसाठी काम केलेलं होतं, त्यानंतर शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी रायगडमध्ये काम केलेलं आहे, सोबत शेतकरी कामगार पक्ष सोबत असल्यामुळे एक्झिट पोलने हा अंदाज वर्तवला असा राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. तुमचं यावर मत काय?
शेतकरी कामगार पक्ष असो नाही तर आणि कोणी असो, जे त्यांनी त्यांचं काम केलं, आम्ही आमचं काम केलेलं आहे.
बरं.
आणि दूध का दूध पाणी का पाणी चार तारखेला तुम्हाला दुपारी अकरा बाराच्या दरम्यान चित्र स्पष्ट होईल असं मला वाटतंय.
जी.
त्यामुळे तशी काय काळजी करायचं कारण वाटत नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तटकरे साहेबांची सीट आम्ही निवडून आणणार तेवढी आम्हाला खात्री
तुम्हाला नेमकी कारणं काय वाटतात सुनील तटकरे विजयी होतील याची कारणं काय वाटतात? प्रचारामध्ये असे कोणते मुद्दे घेतले होते?
आहे. आपल्याला असं काय कारण वाटतं की तटकरे येऊ शकत नाही आहेत की जेणेकरून जे आपण सांगताय, एकतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्यांनी विकास कामं केली त्या मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यानंतर एकी गाव एकी वाडी एकी वस्ती विकास कामापासून आम्ही वंचित ठेवलेली नाही आहे.
हम्म जी.
आणि जर आम्ही पाच पाच आमदार असून जर आम्ही जर खासदारकीची सीट निवडून आणू शकलो नाही आहे तर मग आमचं दुर्दैव समजतो आम्ही.
बरं. भरतजी, शेवटचा प्रश्न विचारतो. सुनील तटकरे हे भाजपासोबत गेल्यामुळे रायगडमधील मुस्लिम समाज खास करून नाराज झालेला होता आणि त्यांनी पूर्णपणे त्यांची मतं ही मवियाला म्हणजेच अनंत गीते यांच्या पारड्यात दिलेली आहेत असं तिथल्या स्थानिक पत्रकारांचं सुद्धा म्हणणं आहे आणि असं चित्र दिसलं सुद्धा होतं. याचा फटका सुनील तटकरे यांना बसताना दिसतोय का? तुमचं काय विश्लेषण आहे?
हे तेवढं फार आम्हाला दिसत नाही तुम्ही बोलताय ते. त्याचं कारण असं आहे की पहिली तर वोट किती आहेत त्यांचे ते बघा, ते वोट पैकी आम्ही काही पर्सेंटेज घेतलेले आहेत ते तुम्हाला सांगतो. आणि आमच्या पेनला अलिबागला फार कमी मुस्लिम समाज आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिकडूनचा जो लीड आहे तोही आम्हाला चांगल्या प्रकारे आहे. आम्ही आमच्यातला लीड देतोय, श्रीवर्धनचा देतोय, त्यानंतर दापोलीचा काही प्रमाण
ठीक आहे.
वाटत नाही आणि म्हणून आम्ही
भरत गोगावलेजी, धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल. सोबतच आपले आजेश प्रतिनिधी आजेश नाडकर सुद्धा आपल्यासोबत जोडले होते, त्यांनी सुद्धा रायगडमधील महत्त्वाचे मुद्दे कोणते होते या संदर्भात माहिती दिली. दोघांचेही धन्यवाद. वळूया पुढील.